बडगाव शहरालगत असलेल्या टोनगाव शेत शिवारात संजय लालचंद परदेशी या शेतकऱ्याने पावणे तीन महिन्यांपूर्वी पपई पिकासोबतच टरबूज पिकाची लागवड केली होती टरबूज पिकावर खर्च करून मेहनतीने टरबूजचा मळा फुलविला आता तोंडात आलेला माल टरबूजचे भाव कमी झाले त्यात अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला अखेर या शेतकऱ्याने पावसाळ्याच्या धास्तीने व पपई पीक वाचवण्यासाठी टरबूज पिकावर रोटावेटर मशीन फिरवण्याचा निर्णय घेतला या शेतकऱ्याने टरबूज पिकावर केलेला खर्चही निघाला नाही मेहनतही वाया गेली या शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे तरी महसूल व कृषी प्रशासनाने तात्काळ टरबूज पीक नुकसानीचा पंचनामा करावा तसेच शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी संजय परदेशी या शेतकरी कुटुंबाकडून होत आहे तसेच समाजसेवक अशोक परदेशी यांनी शेतकऱ्याची आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी भेट घेत झालेल्या नुकसानीची पाहणी करत नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सायंकाळी सहा वाजता सांगितले माझं नाव संजय परदेशी मी येथील सोनगाव शिवारातील शेतकरी बोलत आहे मी पपई लावलेली दोन एकर दोन एकर पपईमध्ये दोन एकर टरबूस लावलं आहे टरबूजला लाख सव्वा लाख रुपये खर्च ला झाला आहे पण अवकाळी पावसामुळे माझं खूप आतानात नुकसान झालं आणि अवकाळी पावसामुळे मालाला भाव मि मिळा न मिळाल्यामुळे मा म्हणजे त्या प जितके पैसे यायला पाहिजे होतं जेवढा खर्च झालेला होता तर मु फक्त चाळीस हजार रुपये ख निघाले आणि बाकीचा माल भाव नसल्यामुळे वाया गेला त्याच्यावर रोटर फिरवलं आणि मला शासनाकडून अपेक्षा आहे काहीतरी नुकसान भरपाई मिळावी या आशेने सरकारकडे मागणी करीत आहे किती माल हिरवाशी अपेक्षित तुम्हाला उत्पन्न आता या दो दोन एकरमध्ये कमी सु, सु सुमारे चाळीस टनची अपेक्षा होती चाळीस टन मालही आला पण अव मालाला भाव नसल्यामुळे व्यापारी फक्त आ, आ सात आठ टन माल तोडून निघून गेला आणि राहिलेला माल त्याने तोडलाच नाही भाव नसल्यामुळे पाऊस पडल्यामुळे त्याच्यामुळे खूप नुकसान झालं जी अपेक्षा होती ती झाली नाही उलट याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि आत्महत्येकडे मला कितीचं उत्पन्न होणार होतं हे सगळं जर मिळालं असतं तर मिळालं असतं मला चार लाखाची अपेक्षा कमीत कमी होती चार लाखाचं उत्पन्न येईल पण तिथे अवकाळी पावसाळामुळे नुकसान झाल्यामुळे भोर निराशा केली नैसर्गिक आपत्तीच्या पुढे तर काही जाता येत नाही पण त्याला आता नाही शासनाकडून अपेक्षा असते काहीतरी नुकसान भरपाई मिळालं आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका